खूप दिवस झाले मुलांची इच्छा होती chicken pakode खाण्याची. सो आज मी बनवलेले आहे chicken pakode. बिलकुल त्यामध्ये बेसन नाही वापरलं, तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त असे एक नंबर chicken pakode तयार झालेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही, दिसायला एकदम मस्त. आहा, तर खायला तर खूपच टेस्टी झाले होते. चला मग पटकन रेसिपी बघूया आणि खाऊयासुद्धा. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे chicken आणि हे बोनलेस chicken आहे. तर याला चांगलं 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलं आधी. नंतर यामध्ये लिंबाचा रस टाकला. लिंबाचा रस आवर्जून टाका, याने छान असं मॅरिनेट होते. नंतर मग मीठ टाकलं, आपल्या चवीनुसार तुम्ही इथे टाका. नंतर 1 टीस्पून अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि चांगल्या प्रकारे मस्त असं मिक्स केलं. मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटासाठी किंवा तुमच्याजवळ जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा त्याला मॅरिनेट करायला ठेवू शकता, म्हणजे छान असे पटापट तळल्या जातील. मग आपण जे लावलेलं प्लांट आहे कढीपत्ता, त्याला मस्त अशी ग्रोथ आलेली आहे आणि हा कुंडीमध्येच आहे तरीसुद्धा छान ग्रोथ करत आहे. तर एक टीप सांगते, कढीपत्ता छान असा ग्रो होण्यासाठी त्याला ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा आणि दही जे असते ना त्याचं पाणी करून तुम्ही टाका, खूप छान अशी ग्रोथ होते. तर नक्की करा, हे खूप छान अशी ग्रोथ होते कढीपत्त्याची. आता इकडे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत किंवा जास्तही वेळ ठेवलं तरी एकदम बेस्टच. आता त्याला उघडून बघू आणि एकदा सगळं मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही, मीठ होतं त्यामुळे ते पाणी असं सुटल्यासारखं झालेलं आहे. आता यामध्ये आता कढीपत्ता जो आपण गार्डनमधून तोडून आणला आपल्या कुंडीतला तो टाकायचा बारीक तुकडे करून छान असं. आणि नंतर इथे काळी मिरी पावडर मी इथे 1 टीस्पून घेतलेली आहे काळी मिरी पावडर. म्हणजे या chicken pakode करताना थोडी जास्तच पाहिजे. नंतर एक ते एखादी टीस्पून जिरे पावडर किंवा कमी टाकली तरी चालेल, हाफ टीस्पून हळद आणि थोडंसं तिखट टाकलं, म्हणजे तुम्हाला अजून थोडंसं स्पायसी पाहिजे असेल तिखट वाढवू शकता. नंतर धने पावडर टाकलं आणि आता इथे मी बेसन किंवा तांदळाचं पीठ असं काही वापरलेलं नाही आहे. इथे मी वापरलेलं आहे शाही chicken बिर्याणी किंवा मच्छी फ्राय मसाला. तर फिश वगैरे फ्राय करायची असली तर आम्ही हाच मसाला वापरतो, छान असे होतात. त्यामुळे म्हटलं चला चिकन पकोडेसुद्धा आज करूया या मसाल्याने, इतके टेस्टी झाले होते ना, खूप छान लागतात. आता याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, पाणी वगैरे लागलं तर किंचित असा फुलका द्यायचा लागलं तर, नाहीतर मग यामध्येच अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी लागला तसाच मसाला टाका, एकदम खूप एका वेळेस बचकन टाकू नका. आणि बघू शकता छान असं कोटिंग आलेलं आहे सगळ्या पीसेसला.
आता याला झाकण ठेवून पुन्हा ठेवूया 10 मिनटासाठी तरी आणि नंतर पटकन असं तळून घेऊ. 10 मिनटं झाले, आता याला छान असं मिक्स करून घेतलं आणि बघू शकता तुम्ही मस्त असं कोटिंग आलेलं आहे सगळ्या पीसेसला. नाही आलं असेल तर असं हाताने कोट करायचं, एक नंबर असे पीसेस तळले जातात. आता इकडे सगळं मॅरिनेट झालं, सगळं भिजवून झालं, तयार फ्राय करायला घेऊ. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं, तेलसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे. तर इथे मी आता टाकून घेणार आहे चिकनचे पीसेस जे आपण मॅरिनेट करून ठेवले होते. आता काय करायचं, तेल गरम असलं पाहिजे, एकदम तुम्ही कोमट तेलात वगैरे टाकले तर ते ऑइल पकडून राहतील आणि ऑइली ऑइली लागतील chicken pakode जे आहे. त्यामुळे काय करायचं, कधीही तळत असताना pakode तळत असताना तेल चांगलं तापलं असलं पाहिजे आणि नंतर मग मीडियम फ्लेमवर हे चांगले तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही आहे, कारण की चिकनचे पीसेस जे आहे छान असे तळले गेले पाहिजे आणि जळले पण नाही पाहिजे, त्यासाठी मीडियम फ्लेमवर तुम्ही हे तळून घ्या. आणि असं पीसेस टाकल्यानंतर थोड्या वेळाने फोर्कच्या मदतीने असं हलवून घ्यायचं, लगेच एकदम टाकल्याबरोबर हलवायचं नाही आहे, त्याचं कोटिंग जे आहे सेट होऊ द्यायचं. आणि अगदी 3 ते 4 मिनटानंतर किंवा 4 ते 5 मिनटानंतर बघू शकता pakode रेडी आहेत. आता याला काढून घ्यायचे आणि तेल चांगलं असं झारून घ्यायचं. असं मी टिश्यू पेपरवर काढून घेतले, मग थोडंसं पण तेल असलं तर ते टिश्यू पेपरवर ॲब्सॉर्ब करून घेईल आणि आपल्याला तेवढं ऑइली लागणार नाही. तरी पण chicken pakode मस्त असे झालेले होते, बिलकुल ऑइली लागत नव्हते. आणि नंतर दुसरी बॅचसुद्धा मी इथे तळून घेते अशाच प्रकारे. नंतर आणि एकदा चेक केलं मी तर पीसेस छान असे शिजलेले होते. एक तोडूनसुद्धा बघितला तर मग म्हटलं बरोबर आहे सगळं. आता याला छान असं सर्व करून घेऊया. दुसरी बॅचसुद्धा तळून झाली. मोठ्या मुलाला माझ्या खूप आवडले, छान आवडीने खाल्ले त्यांनी. यासोबत जर कांद्याची तंदुरी चटणी असली ना खूप मस्त लागते. कांद्याचं सलाद म्हणू शकतो, तंदुरी सलाद खूप टेस्टी लागते. अशा नॉनव्हेजसोबत ते सलाद तुम्ही नक्की चॅनलवर व्हिडिओ आहे तो जाऊन तिथे बघू शकता. तर आहा मस्त दिसत आहे ना, खायला तर एक नंबर झाले होते. आणि नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत किंवा नेक्स्ट व्हिडिओसोबत. तर मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाय.